नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनशे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण दूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आज कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आलेली पाचशे पन्नास क्विंटल जास्तीत दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी आवकालेली फक्त एक क्विंटल जास्तीत दर अकरा हजार शंभर रुपये क्विंटल जाता आहे गजरतूर तूर बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवकालेली दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल जॅसीचा दर आहे अकरा हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी नऊशे पंच्याहत्तर क्विंटल आवकालेली जासीत दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आलेली बत्तीस क्विंटल जॅसीत दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल